या गोंधळे नगरात हो, या गोंधळे नगरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग न लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग न लगीन देवाचं लागत. हरी
हो सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवरा,
राजा रुक्मिणी होती रुक्मिणी वरा,
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवरा,
राजा भीमकाची होती रुक्मिणी वरा.
लिहून पत्रिका दिल्या देशो देशावरा,
लिहून पत्रिका दिल्या देश देशावरा,
दिल्या देशो देशावरा. हो टाळ मृदुंगही, टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत.
हो सोन्याचं बाशिंग
सोन्याचं सोन्याचं बाशिंग न लगीन
देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग देवाचं
न लगीन खालच्या मंडळी टाळी वाजवा. जय हो.
लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग
बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
अशी रुक्मिणी बावरी झाली ग, रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
जय हो. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी,
चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी,
चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी,
चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी.
लाडा लाडाने बावरी झाली ग, लाडा लाडाने बावरी झाली ग,
विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
अशी रुक्मिणी बावरी झाली ग,
रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाचे नवरी झाली ग, विठुरायाचे नवरी झाली ग, विठुरायाचे नवरी झाली ग, विठुरायाचे नवरी झाली ग.
क्या बात आहे. एकदा टाळ्या वाजवा बरं या नृत्य करणाऱ्या महिलांसाठी. क्या बात आहे. तिकडं काकाश्री सुद्धा आनंद घेत होते बरं. आणि नाचायचंच असेल तर खरं माणसानं कथा कीर्तनात नाचावं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. पण आज आम्ही तिथं नाचतो, समद्या पोरात मी लय जोरात रंगात आलया. अरे तिथं जर नाचले ना, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. म्हणून नाचायचंच असेल तर कथा कीर्तनात नाचलं पाहिजे, नाही तर नाचण्याचे प्रकार असतात. लक्ष द्या बरं. निवडून आलेली पार्टी पडलेल्याच्या दारात नाचते. नाचते का तुमच्याकडं? या खुनशहर गावोगावीच आहे. निवडून आलेली पार्टी पडलेल्याच्या दारात नाचते. तरुण पोरं दारू पिऊन वरातीत नाचतात आणि कथा कीर्तनातही नाचल्या जातं. निवडून आलेली पार्टी ज्या वेळेला पडलेल्याच्या दारामध्ये नाचते ते नाचणं तिरस्काराचं की भक्तीचं? बोलत चला बरं, तिरस्काराचं. तरुण पोरं दारू पिऊन वरातीमध्ये नृत्य करतात ते नाचणं भक्तीचं की मस्तीचं? मस्तीचं. निवडून आलेली पार्टी ज्या वेळेला पडलेल्याच्या दारामध्ये नाचते ते नाचणं तिरस्काराचं. तरुण पोरं दारू पिऊन वरातीमध्ये नृत्य करतात ते नाचणं मस्तीचं. पण कथा कीर्तनातलं जे नाचणं आहे ते आहे भक्तीचं. आणि म्हणून नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. अति गोड आनंद घेतला बरं माय माऊली. आम्ही भागवत कथा करते. आमच्या कथा झाल्यानंतर दरवेळेला ठाकूरजीचा विवाह सोहळा झाला की आम्ही भजनं घेत असतो. अगदी लोक मंत्रमुग्ध होऊन या भजनाचा आनंद घेतात. पण चला, आज हा परमपवित्र दिवस होता आहे. शक्यतो कथे कीर्तनामध्ये म्हणत नाही आम्ही भजन, पण आज दिवसच तो होता म्हणून तुमच्यासाठी. पण असो, आमच्या महिलांनी मात्र गोड नृत्य केलं बरं. आणि पुरुष मंडळी तुमच्याकडे एवढंच काम असतं, फक्त बघत बसायचं. काही काही पुरुष मंडळी उभं राहणार नाही, कसं कंबर हलवायचं कसं नाचायचं त्यांच्या पुढं हे प्रश्न. पण परमार्थ करत असताना सहा गोष्टी परमार्थात आस भय चिंता लज्जा काम क्रोध तोडावा संबंध त्यांचा माझा. लाजायचं असतं इतर ठिकाणी. चार चौघात नाचायला माझा खरं तर विरोधच आहे बरं, नाचू नये माणसानं कुठेही. परंतु कथा कीर्तनात नाचण्याचं पुण्य आहे आणि कथा कीर्तनात नाचण्याचंच त्या ठिकाणी महाराज आपल्याला पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम या 84 लक्ष्मीमधून जर आपल्याला मुक्त व्हायचंच असेल तर मग मात्र आपण ही नृत्यसुद्धा भक्तीच आहे. मीराबाईनं केली महाराज, कान्हाजी समोर उभं राहावं, पायामध्ये घुंगरू बांधावे, नाचुंगी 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 हरिगुण गावत नाचुंगी नाचुंगी हरिगुण गावत नाचूंगी हो नाचूंगी, हरिगुण गावत नाचूंगी.
नाचूंगी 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 नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी नाचूंगी.
जय हो. हो नाचूंगी. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील विचार केला नाही महाराज मीराबाईनं. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, नाची रे मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. लोक काय म्हणेल, समाज काय म्हणेल याचा विचार नाही. मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई, लोक लाज की नहीं खबरिया हो, आ हो मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई. समाजाचा विचार मीराबाईनं केला नाही, पण भक्ती करून महाराज भगवंताच्या चरणारविंदी लीन झाल्या. याचं कारण नृत्य भक्ती, कान्हाजीची भक्ती मनापासून केली. पण चला, ही सुद्धा आपली नृत्य भक्ती आहे, श्रवण भक्ती आहे. नामसप्ताह करणं म्हणजे काय, मंदिरात देवता ज्या आहे मंदिरातल्या, त्या मंदिरामध्ये शक्ती प्राप्त व्हावी यासाठी केला जाणारा हा अट्टहास आहे, ही नामसाधना आहे. देव बैसले सिंहासनी, प्राणप्रतिष्ठा करून ज्या वेळेला सिंहासनावर देवतांना आरूढ केल्या जातं, त्यावेळेला त्या देवतांना सिंहासनावरती बसवल्यानंतर त्यांच्यामध्ये शक्ती जागृत व्हावी यासाठी दरवर्षाला हा नामसप्ताह आपल्याला करावाच लागतो.